नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. आचारसंहितेच्या काळात नोव्हेंबरचा हप्ता आपल्याला मिळणार का? त्याचबरोबर वाढीव अनुदान रुपये सहा हजार आपल्याला कधी मिळेल, तर या संदर्भातील महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता नोव्हेंबरचा हप्ता आपल्या खात्यावर जमा होणार की नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. मित्रांनो, आपल्याला दिसून येईल कालच निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाबाबत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि काल त्यांची प्रेस कॉन्फरन्स झालेली होती आणि यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा जो काही पहिला टप्पा आहे तर दोन डिसेंबरला निवडणुका होणार आहे आणि त्यानुसार मित्रांनो कालपासूनच महाराष्ट्र राज्यामध्ये आचारसंहिता लागू झालेली आहे. आता मित्रांनो, बरेच जणांना प्रश्न पडलेला आहे की आचारसंहिता महाराष्ट्रामध्ये लागू झाल्यामुळे संजय गांधी निराधार योजना किंवा तत्सम निराधार योजनेचा लाभ किंवा अनुदान आता मिळणार की नाही, तर असा प्रश्न अनेक लाभार्थ्यांच्या समोर पडलेला आहे आणि ते वेळोवेळी कॉमेंट्स करून विचारतात की सर, आता आचारसंहितेच्या काळात नोव्हेंबरचा हप्ता आम्हाला मिळणार का, वाढीव अनुदान आम्हाला मिळणार का? तर मित्रांनो, यानुसार आता अगोदर आपण आचारसंहितेबाबत माहिती बघूया आणि त्यानंतर मी निश्चित आपल्याला सांगणार आहे की आपल्या खात्यावर या योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता आचारसंहितेच्या काळात जमा होणार आहे किंवा नाही. तर बघा मित्रांनो, निवडणुकीच्या काळामध्ये आचारसंहिता यासाठी लावले जाते की राजकीय मंडळी, त्याचबरोबर केंद्र सरकार किंवा राज्य सरकार, तर यांनी निवडणुका ह्या मॅनिप्युलेट करू नये, अर्थात निवडणुका आपल्या बाजूने वळू नये यासाठी आचारसंहिता लावण्यात येते. आणि आचारसंहितेच्या काळामध्ये कोणत्याही राजकीय मंडळींना नवीन योजनांची घोषणा करता येत नाही, लोकांना पैशाचं आमिष दाखवून आपली त्यांची मते वळवता येत नाही. त्याचबरोबर जे काही इतर योजनांचं जे काही वाढीव अनुदान आहे तर ते वाढीव अनुदानाबाबतची घोषणा सुद्धा करता येत नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारची कडक आचारसंहिता निवडणुकीच्या काळात लावण्यात आलेली असते आणि याचा उद्देश हाच असतो की ज्या काही निवडणुका आहेत तर त्या निपक्षपाती व्हाव्या, यामध्ये कोणीही हस्तक्षेप करू नये.
आता मित्रांनो, प्रश्न असा निर्माण झालेला आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता लागू झालेली आहे, त्यामुळे दिव्यांग बांधवांचं वाढीव अनुदान मिळणार का, त्याचबरोबर नोव्हेंबरचा हप्ता निराधार बांधवांना मिळणार का? तर मित्रांनो बघा, या ठिकाणी शंभर टक्के आपला जो काही हप्ता आहे नोव्हेंबरचा, तर तो आपला हप्ता आपल्या खात्यावर जमा होणार आहे. त्याचबरोबर दिव्यांग बांधवांचं जे काही वाढीव अनुदान आहे अडीच हजार रुपये, तर ते सुद्धा जमा होणार आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना ही जुनीच योजना आहे. आचारसंहितेच्या काळात नवीन योजना शासनाला लागू करता येत नाही, मात्र ज्या काही जुन्या योजना आहेत तर त्या कंटिन्यू सुरू ठेवता येतात. त्याचबरोबर त्यांचे जे काही लाभ आहे तर ते सुद्धा कंटिन्यू लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होत असतात. त्यामुळे जुन्या योजनांच्या बाबतीत कोणताही प्रॉब्लेम येत नाही. त्याचबरोबर अनुदान जे काही त्यांना अगोदर वाढीव अनुदान देण्यात आलेलं आहे तर त्या वाढीव अनुदानाबाबत सुद्धा कोणतीही अडचण येत नाही. जे काही जुनं अनुदान आहे तर ते सहजपणे लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यावर आचारसंहितेच्या काळात सुद्धा मिळून जाते. त्यामुळे मित्रांनो चिंता करू नका, आपल्याला नोव्हेंबरचा हप्ता मिळणार आहे आणि आचारसंहितेचा नोव्हेंबरच्या हप्त्यावर कोणताही परिणाम होणार नाही. मित्रांनो, चार ते पाच दिवसापूर्वी आमदार बच्चूभाऊ कडू आणि मंत्रिमंडळ यांच्यासोबत जी काही बैठक झालेली होती की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची, त्याचबरोबर विधवा महिला आणि दिव्यांग बांधवांचं जे काही अनुदान आहे तर ते अनुदान सहा हजार रुपयाने वाढवण्यासंदर्भातील, तर सहा हजार रुपयाचं जे काही अनुदान वाढीचा प्रश्न आहे तर चर्चेमधून अजून सुटलेला नाही, त्याच्यावर सध्या चर्चा सुरूच आहे. आणि मित्रांनो, आचारसंहिता लागू झाल्यामुळे जी काही शासन वाढ करेल किंवा त्या संदर्भात नवीन निर्णय घेईल तर अशा प्रकारचा निर्णय सध्या आचारसंहितेच्या काळामध्ये होऊ शकत नाही. त्यामुळे मित्रांनो की शासन जरी दिव्यांग बांधव आणि विधवा महिला यांना वाढीव अनुदान देण्याच्या बाबतीत सकारात्मक असले तरी त्यांना आता आचारसंहितेच्या काळात कोणतीही घोषणा करता येत नाही. त्यामुळे मित्रांनो, वाढीव अनुदान रुपये सहा हजाराबाबतचा जो काही प्रश्न आहे तर तो सध्या तरी तरी प्रलंबित राहणार आहे, त्याची अंमलबजावणी सध्या तरी होऊ शकणार नाही. मात्र मित्रांनो, आपल्याला जो काही नोव्हेंबरचा हप्ता आहे तर तो नोव्हेंबरचा हप्ता आपल्या खात्यावर जमा होणार आहे. ज्या दिव्यांग बांधवांना अडीच हजार रुपये मिळत आलेले आहे, ज्या दिव्यांग बांधवांना ऑक्टोबरचे अडीच हजार रुपये मिळालेले आहे तर त्या दिव्यांग बांधवांना नोव्हेंबरमध्ये सुद्धा अडीच हजार रुपये मिळणार आहे. त्याचबरोबर ज्या दिव्यांग बांधवांना ऑक्टोबरचा हप्ता पंधराशे मिळालेला होता तर त्या दिव्यांग बांधवांना साडेतीन हजार रुपये आता नोव्हेंबरचा हप्ता मिळू शकेल. त्यासाठी ज्या दिव्यांग बांधवांनी तहसीलमध्ये जाऊन आपलं U D I D card आणि डिसॅबिलिटी सर्टिफिकेट अपडेट केलेलं आहे तर त्यांना ऑक्टोबरचं जे काही राहिलेलं एक हजार रुपयाचं वाढीव अनुदान आहे, त्याचबरोबर नोव्हेंबरचा हप्ता असे एकत्रित साडेतीन हजार मिळू शकतात. आणि जे काही इतर निराधार बांधव आहेत तर त्यांना मात्र पंधराशे रुपये त्यांच्या खात्यावर नोव्हेंबरचा हप्ता जमा होणार आहे. तर मित्रांनो हा हप्ता आता नेमका कधी जमा होणार आहे? तर बघा मित्रांनो, डीबीटीची जी काही वेबसाईट आहे तर त्याच्यावर अजूनपर्यंत कोणतीही कार्यवाही झालेली दिसून येत नाही. मात्र अनेक महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून काही लाभार्थ्यांचे मला फोन आलेले आहे, मेसेज पण आलेले आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की सर अगदी डीबीटीला बाजूला सारून सुद्धा अनेक जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत आणि कालच जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा जसे लाडक्या बहिणीचे पैसे जमा झालेले आहे, त्याचबरोबर जे काही दिव्यांग बांधव आहेत तर त्यांच्या खात्यावर सुद्धा हे पैसे जमा झालेले आहेत. तर या संदर्भात मित्रांनो अनेक लाभार्थ्यांना मी स्क्रीनशॉट टाकण्यास सांगितलेलं होतं, तर त्यांचे स्क्रीनशॉट हा व्हिडिओ बनवण्यापर्यंत आलेले नसल्यामुळे मी आपणास तो स्क्रीनशॉट दाखवू शकत नाही. तरी पण जे लाभार्थी सोलापूर जिल्ह्यातील त्याचबरोबर जालना जिल्ह्यातील असेल तर त्यांनी एकदा चौकशी करा किंवा आजूबाजू असणाऱ्या लोकांनी चौकशी करा आणि नेमके खरंच पैसे जमा झालेत किंवा नाही तर याची शहानिशा करा. त्यामुळे मित्रांनो आता चिंता करू नका, दहा तारखेपर्यंत मात्र सगळ्या लाभार्थ्यांच्या खात्यावर जो काही नोव्हेंबरचा हप्ता आहे तर तो जमा होणार आहे. त्यामुळे चिंता करण्याची कोणतीही गरज नाही आणि आचारसंहितेच्या काळामध्ये सुद्धा आपल्या खात्यावर या योजनेचा जो काही अनुदान आहे किंवा नोव्हेंबरचा हप्ता आहे तर तो जमा होणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.